मेळघाटात गरीब कुटुंबांना उज्ज्वला गॅस योजना मोठ्या उत्साहात चालविण्यात आली होती. परंतु मेळघाटातील बहुतेक कुटुंबामध्ये गॅस नसल्यामुळे आजही ते कुटुंबे लाकडाच्या सहाय्याने स्वतःसाठी आणि आपल्या कुटुंबासाठी जेवणाची व्यवस्था करताना दिसत आहे. जंगलात जाऊन लाकूड गोळा करणे आणि डोक्यावर ओझे घेऊन घरी पोहोचणे ते इथल्या गरीब मेळघाटवासियांचे दैनंदिन जीवन आहे. आजही शेकडो कुटुंबे लाकडाच्या चुलापासून जेवण तयार करताना दिसतात. सरकारने उज्ज्वला गॅस योजना गरिबांच्या दारात विनामूल्य नेण्याचे आदेश सर्व गॅस एजन्सींना दिले होते. परंतु मेळघाटात ही योजना गॅस एजन्सींना बहुतांश गरिबापर्यंत पोहोचून दिली नाही आणि गरीब उज्ज्वला गॅस योजनेपासून वंचित ठेवले आहे. काही कुटुंबांना मोफत उज्ज्वला गॅस योजनेचा लाभ मिळाला, परंतु त्यांच्याकडे गॅस रिफिलिंगसाठी कोणत्याही प्रकारचे पैशाची व्यवस्था नसल्याने त्यांच्या घरी गॅस धुळखात पडलेले आहेत. गरीब कुटुंबे अद्यापही मेळघाटात लाकडाच्या चुलीवर आपल्यासाठी अन्न तयार करताना दिसत आहेत. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, Chikhaldara.